बाबासाहेब पांडुरंग आढाव महाराष्ट्राच्या सामाजिक आणि कामगार चळवळीतील एक आदराचं स्थान. स्वातंत्र्योत्तर भारताच्या जडणघडणीचे साक्षीदार असलेले व परिवर्तनाची पालखी घेऊन चालणारे एक महत्त्वाचे नेते. सत्यशोधक चळवळीच्या माध्यमातून परिवर्तनाचा वारसा ज्यांनी कायम ठेवला त्या मांदियाळीतील एक महत्त्वाचं नाव म्हणजे बाबा आढाव. दिनांक 8 डिसेंबर रोजी संध्याकाळी 8:30 वाजता त्यांची प्राणज्योत मालवली. मागच्या काही दिवसांपासून पुण्यातील एका रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र अखेर उपचारादरम्यानच त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूवर शोक व्यक्त करताना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की वंचितांचे सबलीकरण आणि कामगार कल्याणासाठी लढणारे बाबा आढावजी सगळ्यांच्या स्मरणात राहतील. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हीच भावना व्यक्त करत म्हणाले की सामाजिक कुप्रथांविरोधात त्यांनी दिलेला लढा हा कायम स्मरणात राहील. महाराष्ट्राला समाजसेवकांची एक थोर परंपरा कायमच लाभली. त्या परंपरेतील एक मौलिक व्यक्तिमत्व आज आपल्यातून निघून गेलं. बाबा आढाव यांच्या निधनाने खरोखरच महाराष्ट्राने एक मौल्यवान रत्न कायमस्वरूपी गमावलंय. हमाल पंचायत असो किंवा एक गाव एक पाणवठा सारखे प्रकल्प, परिवर्तनाचा विचार जनसामान्यांमध्ये पेरणाऱ्या या चळवळींची माहिती येणाऱ्या पिढीला व्हायलाच हवी. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत सेजल जाधव. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. स्वातंत्र्य चळवळीच्या बहरातील काळ ज्या पिढीने अनुभवला त्याच काळात बाबा आढाव यांचा जन्म झाला. विद्येचं माहेरघर असलेलं Pune त्या काळी असंख्य सामाजिक राजकीय स्थित्यंतराचं केंद्र बनलं होतं. महात्मा गांधींच्या केवळ शब्दांनी भरून जाण्याचा तो काळ होता. अशा या काळामध्ये बाबा आढावांनी समाजवादी विचारसरणी अंगीकारली. पुण्यातल्या नाना पेठेतील ते एक नामांकित डॉक्टर होते. नाना पेठ हा शहरातील बाजारपेठेचा भाग असल्याने अनेक व्यवसायातील कामगार तिथे येत असत. त्यामुळे हमालांना येणाऱ्या अनेक अडचणी आढाव यांना लक्षात येऊ लागल्या. त्यांना कुठलेही कायदेशीर संरक्षण नसल्याचे त्यांनी पाहिले. या गोष्टींचा आढाव यांच्यावर खोल परिणाम झाला. अखेर त्यांनी आपला डॉक्टरकीचा व्यवसाय सोडला आणि कामगारांच्या पाठीशी उभं राहायचा निर्णय घेतला. सुरुवातीला समाजवादी पक्षासोबत ते काम करायचे. मात्र पक्ष सोडून 1956 मध्ये त्यांनी हमाल पंचायतीची स्थापना केली. याच पंचायतीची पुढे 1972 मध्ये कामगार संघटना झाली. 1956 मध्ये वाहतूक क्षेत्रातील कामगारांना योग्य वेतन मिळावे या मागणीसाठी हमाल पंचायतीने पहिले आंदोलन उभे केले. त्यानंतर त्यासाठी केलेल्या संघर्षामुळे 1969ला राज्यात महाराष्ट्र माथाडी हमाल व इतर श्रमजीवी कामगार कायदा मंजूर झाला. असंघटित कामगारांच्या कल्याण आणि सुरक्षेसाठी भारतातील हा पहिलाच कायदा होता. बाबा आढावांनी साक्षरतेसाठी वर्ग सुरू केले. या वर्गात शिकायला येणाऱ्या लोकांनी बाबा आढावांना वचन दिलं की आम्ही पुढच्या वर्षापर्यंत साक्षर होऊ. यानंतर बाबा आढावांनी ज्या कार्याला हात घातला त्यामुळे परिवर्तनाचा एक नवा विचार महाराष्ट्राच्या मातीमध्ये रुजला.
1971 ते 73 या सालामध्ये एक गाव एक पाणवठा या चळवळीसाठी बाबा आढाव तब्बल 500 गावं फिरले. जाती व्यवस्था आणि जातीभेदाच्या अनिष्ट रूढींनी आपला समाज बरबटलेला होता. दुष्काळामध्ये होरपळणारा शेतकरी आधीच त्रस्त होता. त्यामध्ये अस्पृश्यतेच्या प्रथेमुळे सार्वजनिक विहिरीवर पाणी भरण्यासाठी दलितांवर बंदी घालण्यात येत असे. प्रसंगी गोष्ट हाणामारीपर्यंत सुद्धा जात होती. याचाच विरोध करत सार्वजनिक विहिरी सर्वांसाठी खुल्या केल्या जाव्यात यासाठी बाबा आढावांनी चळवळ उभी केली. आणीबाणी दरम्यान बाबा आढावांनी इंदिरा गांधींच्या सत्तेचा सुद्धा निषेध केला होता. यासाठी त्यांना कारावास सुद्धा भोगावा लागला. बाबांच्या अनेक समाजकार्यांपैकी आणखी एक महत्त्वाचा उपक्रम म्हणजे कष्टाची भाकरी. हमाल, कामगार यासारख्या कष्टकऱ्यांना राब राब राबूनही दोन वेळेचं चांगलं खायला मिळत नाही. त्यांना निकृष्ट दर्जाचं जेवण खावं लागतं, याचा बाबा आढावांना वाईट वाटत होतं. यातूनच कष्टाची भाकरी हा उपक्रम हमाल पंचायतीच्या माध्यमातून सुरू केला गेला. 1 रुपयात जेवण अशी योजना असलेल्या या केंद्रावर गरीब कष्टकऱ्यांना पोटभर खायला मिळू लागलं. नंतरच्या काळात पुण्यामध्ये अनेक ठिकाणी हा उपक्रम राबवला गेला. बाबा आढाव आपले संपूर्ण जीवन लोकशाहीवादी मूल्यांसाठी झटत राहिले. काळाच्या ओघात संघर्ष बिंदू बदलत गेले, परंतु कष्टकऱ्यांसाठी त्यांची तळमळ तसूभरही कमी झालेली नाही. महाराष्ट्राला अशा प्रगतिशील चळवळींचा समृद्ध वारसा आहे. मात्र मागच्या काही काळामध्ये या चळवळी जाणीवपूर्वक कलुषित करण्याचा प्रयत्न केला जातोय. स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी एका धर्मावर टीका करत दुसऱ्या धर्माच्या चालीरीतींवर मौन बाळगण्याचा प्रघात काही लोकांनी पाडला आहे. लोकांची दिशाभूल करणाऱ्या या मंडळींमुळे समाजातील भेगा वाढीस लागल्या आहेत. खऱ्या अर्थाने परिवर्तन घडवून आणणारी लोक समाज जोडण्याचं काम करतात, तोडण्याचं नाही. कष्टकऱ्यांसाठी झटणाऱ्या बाबा आढावांना MahaMTB तर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.